काय झालं की तिथे असं का रडालीस?
दादा, मी काल मार्केटला गेलते.
मग?
मग मी पाणीपुरी खाल्ले.
मग त्याच्यात काय एवढं?
पाणीपुरी खाल्ल्यावर सुकी पुरीच खायला विसरले दादा.
काय चिवडा आहे राव, खरंच लय खमंग चिवडा आहे. दिवाळीहून एक महिना झालं तरी ह्याची चव काय गेली नाही. खरंच राव, तुझ्या हातात जादू आहे बरं का. तू सुगरण आहे सुगरण. तुझ्यासारखी बायको मिळणं म्हणजे माझं नशीब आहे राव. ह्या चिवड्याला पाच वर्ष जरी झाले तरी ह्या चिवड्याची टेस्ट अशीच राहणार, लाजवाब. खरंच राव. अगं काय झालं? अगं ऐक की, काय झालं असं का रागाला आलीस? अगं काय झालं, एकदम का चिडलीस उगं जोगं?
तुमचा प्लॅन काय आधी सांगा.
मित्राचा वाढदिवस आहे, पार्टीला जायचंय ग.
एक्सक्यूज मी, तुम्हाला गर्लफ्रेंड आहे?
नाही नाही, मी पाळण्यात असल्यापासून सिंगल आहे. पण तुम्ही काय विचारायलाय?
तुमची बायको आहे ना, ती माझी मैत्रीण आहे आणि तिनेच मला हे विचारायला सांगितलं होतं. थांबा आता तुमच्या बायकोला कसं सांगतेच बघा.
ओ ताई, ताई,
माझ्यासारखी गरीब साधी भोळी बायको भेटल्या म्हणून तुमचं नशीब समजा, नाहीतर एखादी चालू चॅप्टर बायको भेटली असती का नाही, मग तुम्हाला कळलं असतं.
होय की.
काय होय की?
अगं म्हणजे मी लग्न झाल्यापासून तेच विचार करतोय, नुसती गरीब साधी भोळी नाही, एवढी क्यूट सुंदर बायको भेटली मला, माझं नशीब. देवा, कुठं आहेस रे तू?
अहो, काल माझ्या मैत्रिणीला प्रपोज का केलाय?
कोणती मैत्रीण?
आता शिल्लक कोणती राहिली म्हणून नाव सांगू?
बरं मला सांग, तुझ्याजवळ गाडी कोणती आहे?
आपल्याकडे एक गाडी नाही, आपल्याकडे सगळ्या गाड्या आहेत. इनोवा, फॉर्च्युनर, मर्सिडीज सगळ्या गाड्या आपल्या घरापुढे असतात.
अय्यो कसलं भारी. तुझं घर कुठे आहे?
आपल्याकडे एक घर नाही, मुंबई, दिल्ली, हैदराबाद सगळीकडे आपले बंगले आहेत. आणि जिकडे जाशील तिकडे सगळीकडे आपले फ्लॅट आहेत.
अय्या खरंच? पण तू असं महिन्याला कमवतोस तर किती?
तसं महिन्याला माझं चार पाच करोड इन्कम आहे, पण सध्या थोडंसं लॉसमध्ये असल्यामुळं येतात दोन तीन करोड.
बापरे, एवढं सगळं आहे तुझ्याकडं? पण तू असं करतोस तरी काय?
खोटं बोलतोय. जातो, पक्का वाट बघलेले.
हो, कसले कांदे आणलाय हे?
का, काय झालं?
बघून आणता येत नाही काय? अर्ध्यापेक्षा जास्त कुचके निघाल्यात.
बघूनच आणलं होतं की.
मग कुचके कसं निघाले?
जसं तू निघालीस.
सासूबाई, लक्षात ठेवा, या घराची मालकीन मी आहे. मी आहे मी. नाही, मी आहे. तुझ्या आधी या घराची सून मी आहे, म्हणून या घराची मालकीन मीच. बर बर, तुम्हीच मालकीन. तुम्ही वर ढगात गेल्यावर तर मी मालकीन होईन का नाही?
अग गप बसा, तुम्ही दोघी विसरला का काय? हे घर भाड्याचं आहे.